हॅलो हॅलो, ह्याच्यातलं पाच पाच रुपयावाले कोण आहेत सांगा आधी. शंभर रुपयावाले कोण आहेत, पाच रुपयावाले कोण आहेत सांगा. हे असंच असतं. हे सगळं काय रंगवला नाही. थुकीची चव होती. हा मी ह्या उठाव सारखा आपला थुकीची चव होती काय. म्हणून बुवा पहिलं जमिनीवर या, हे हवं उडताव ना, हे कमी व्हा. मला आज कळलं. पा एक बोलले पाच रुपये, एक बोलले शंभर रुपये. आधी बोलले शंभर, आधी म्हणजे ह्यांना टाळ्या वाजवलं तर शंभर रुपये वाले, मला टाळ्या वाजवलं तर पाच रुपये वाले. असू दे, मी आपला गोरा काढताय, ते बोललेच गोरा कोया. जाऊया भागाला भाग देऊया. गाणं ये दोन गाणी फक्त बोलतो आठ आठ मिनिटात. मला आठ मिनिटाच्या आधी साडेसात मिनिटात बारी संपवतो मी. यांच्या आयुष्याला लागली साडेसाती आहे. ऐका आता इथं आता बैठकीला बैठकीला जाणारे कोण आहे काय? बैठकीला जाणारे कोण आहे? बैठकीत सद्गुरू मूर्ती हा पूर्ण श्लोक सद्गुरू मूर्ती की गुरुमूर्ती सांगतात. सद्गुरू मूर्ती आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत, ते आज खुळे, फक्त एकमेव सचिन कदम तेवढे शाने. आ त्यांना त्याचा पुरावा ते गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती याचा दुसऱ्या बारीत आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत त्या दिवशी बालबोध लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार आहे ना, ह्या बाळाला दाखवणार आहे. सचिन कदम अजून बाळ आहे, कारण हे आम्हाला बोलायच्या नादात सद्गुरूंवर बोलून जातात, धर्मग्रंथावर बोलून जातात. मी यांची पाठ काय सोडण्यातला नाही, ते काय बोलायचं ते बोलू देत, आपण त्यांना भागाला भाग देऊया. हा हा आधी भाग जटाचा होता, देऊया बाबा. हा अवती भवती या दोघी सवती. काय बोलले तुरेवाले शेपुर्डे म्हणतात लेडीज म्हणजे स्त्रियेवर गाणंच म्हणत नाहीत, पुरुषांच्या गा गाणं म्हणतात. भागाला भाग उपटून जटा आहे ना, त्या जटात आता कशी बांधतो हिला बघा. तुरेवाला आणि खानदाने आहे. अरे जेनू काम तेनू अघ्या शब्द. अवती भवती ह्या दोघी सवती जातील वाकड्यात संधी सांधून, जातील वाकड्यात संधी साचून.
एक ठेवली अंगात नांदून. होय, दोन दोन आ, पार्वती माता आणि आपली गंगा माता. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून.
एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकाला जटात बांधून. एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकीला जटात बांधून.
अवती भोवती या दोघी सवती, अवती भोवती या दोघी सवती, जातील वाकड्यात संधी साधून, जर का वाकड्यात संधी साधून.
एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकीला जटात बांधून. एक ठेवले अंगात नांदून, ठेवीन एकीला जटात बांधून.
या ठिकाणी खेडमधून लांबोरे बुवांचे लांबोरे बुवांचे तंबोरे खेडामधून आलेत, यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. आणि ते बोलतात आम्ही पण शंभरवाले. आलं बाबा शंभरवाले माझ्याकडे आहेत. तर बघा गुरमी काय असतं, गुरमी काय म्हणतात, कारण वाडवडिलाची लोककला आहे, मातीतले शब्द आहेत, येतात. पण जाणून बुजून जे बोलतात ना, याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे, मी व्याजासकट देतो. आज म्हटलं आवर घालूया, वहिनी साहेब आल्यात, त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा राग आला. धर्माची बायको नाही, धर्मपत्नी म्हटलं, त्यात काय एवढं कसला त्रास होतो बघा यांना, कसला कसला त्रास. त्याच्यानंतर म्हणतात मग मला सांगा ह्यांच्या गवळणीत मी म्हणतात की आले दूर काढीन दूर हे शब्द नाहीत ग्रंथात. तर हे परवा मला काय म्हणतात म्हणजे गवळणीत साला अवकात, यांच्या बापसान लिहिलंय ग्रंथात शब्द असले. अशी बोटं दुसऱ्याकडे दाखवतं ना, आपल्याकडे बोटं असावीत. आज त्यांनी पण माझा बाप काढला म्हणून काढला मी. मी सांगतो सचिन कदम, तुमच्या एका एका प्रश्नाला जीएसटी लावून मी रिटर्न करणार, व्याजासहित परत करणार. आम्ही काय तुमचा देणेकरी नाही. हा, आम्ही मस्तीत पण शिस्तीत. हा, पब्लिक सांगेल उद्या जेव्हा लांजाच्या वाघान वारी कशी केली. हा, तर विरार बॉईज मैत्री ग्रुप याच हॉलमध्ये या वर्षीच्या हंगामात प्रथमच आमने सामने बहुचर्चित प्रतिष्ठित विना मध्यांतर सामना एकोणीस जुलैला आहे शुक्रवारी याच ठिकाणी राजेश निकम आणि अर्थात मी गुराकडचा शाहीर विकास लांबोरे.
त्याच्यानंतर म्हणतात गुरं घे आणि म्हशीकडे जा. आता मी तसा धनगरच, आणि धनगर म्हणजे आपला शेळ्या मेंढ्या गुरंढोरं, आणि या शक्तितुरातला माझा वाडवडील ही शेती करून गुरंढोरं सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला. मग मी पण शक्तितुरा करणार आहे. मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या, अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही. कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला, आणि मी हा मी खेड्याकडे जाईन आणि तिकडे रेडा घेईन, मी रेड्याकडे जाईन, पण अशा म्हशींचे मग माज उतरवीन, अशा म्हशींचं मी माज उतरवणार. म्हणून आता काय बोलू. त्याच्यानंतर प्रश्नाची विषय आहे. प्रश्नाच्या इथे ना कधी मस्करी करू नये. प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोट लावतो. शाहीर, मी बारी सोडताना सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ, या शिवाचं अधिष्ठान मी ते आत पुजलेलं आहे, तर त्याची शपथ घेऊन सांगेन, मी खोटं बोलणार नाही, मी जास्त काही बोलणार नाही. तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही आहे याचं उत्तर. मी जास्त काही बोलत नाही, माझा विषय घेतो. वंगळ कधीही बोलू नये, अरे वंगळ कधीही बोलू नये, फळ मिळत वो पश्चातापाच. काय करायचं तुझ्या या शापाच, जिकडं जाईल तिकडं असं व्हायल, तिकडं व्हायल, तसं व्हायल, एका वर्षाच्या आत राहणार नाही, तू पासच होणार नाही. हा स्त्रीचाच विषय आहे, सांगतो बघा, आंबा मातेचा विषय. काय करायचं तुझ्या या शापाच, काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच. काय करायचं तुझ्या या शापाच, घडे फुटतील भरलेल्या पापाच.
काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पापाचं. काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या शापाचं.
ए गो. हा भाग थोडा आहे, पण माऊलीने सांगितलेलं आहे की आवरायचा आहे. आंबा मातेचा विषय आहे, मी जास्त काही बोलत नाही. माझे प्रतिस्पर्धी शाहीर, मला सर्वात लाडके आणि आवडते असलेले ह्या शक्तितुऱ्याचा साज मान जर विजय कुळेकर बुवा जर या ठिकाणी असतील तर त्याने देखील आरतीला यावं, आणि प्रतिस्पर्धी शाहीर सचिन कदम बुवा जर असतील तर कृपया आरतीला यावं. या तुऱ्याच्या पवित्र साजामध्ये तुम्हाला निमंत्रित करत आहे. हे उतरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उतरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला आरती.
वाढूया.
देवाला ओवाळू आरती, गांगेश्वराला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळो आरती, गांगेश्वराला ओवाळो आरती,
शारदा मातेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती,
शारदा मातेला ओवाळो आरती, रंगदेवतेला ओवाळो आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळो आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळो आरती,
चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती,
चुकले वाकलेल्याला ओवाळो आरती, रसिक राजाला ओवाळो आरती.
हे मुद्रावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
रावरे.
बोल श्री गणपती गजानन महाराज की.